पैठण तालुक्यातील पाचोड येथील तक्षशिला बुद्ध विहार येथे बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
यावेळी पैठण कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजूनाना भुमरे, सरपंच शिवराज भुमरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून धूप दीप लावून महामानवाला अभिवादन करण्यात आलं. तसेच तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून त्रिसरण पंचशील बौद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी चेअरमन जिजापंच भुमरे, उपसरपंच शिवाजी भालशिंगे, मुरमा सरपंच दिनकर मापारी, नितीन वाघ, आबासाहेब भुमरे, ग्रामसेवक श्रीकृष्ण कांबळे, भारत शेळके, राजू खरात, अंकुश म्हस्के, अशोक मुळे, वैजनाथ घणघाव, दत्ता शेळके, उद्धव मगरे, राहुल शेळके, विष्णू भोजने, अनिल भुमरे, पाशू भाई शेख, शिवनाथ हजारे, अजय धारकर, मोहन उघडे, विशाल मोरे, भगचंद नेमाने, भास्कर दळवी यासह आदी भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Siddharth Magar, MCN news, Pachod.